आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला आहे. आगामी निवडणुका आपल्याला एकजुटीने लढायच्या आहेत. देशातील राज्यातील सत्ताधाऱ्यांचे शेतकरी विरोधी धोरण, वाढती महागाई, बेरोजगारी, लोकशाहीला असलेले आव्हान या बाबी आपल्याला प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. यासाठी महाविकास आघाडीतील सर्व मित्र पक्षात समन्वय असला पाहिजे. आपला हेतू शुद्ध असेल तर संपूर्ण नियती ही आपल्याला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असते. आपला हेतू शुद्ध आहे म्हणून आपला विजय ही निश्चित आहे, हा विश्वास मनात ठेवूया. हातात हात घेऊन संघर्षाची मशाल पेटवूया आणि लवकरच विजयाची तुतारी वाजवूया असं आवाहन उपस्थितांना केलंय. या बैठकीला काँग्रेस नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार महादेव अण्णा बाबर, प्रशांत जगताप, अरविंद शिंदे, संजय मोरे, दिलीप तुपे, प्रवीण तुपे, राजेंद्र बाबर यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Star Maharashtra News, Pune.